स्वर्गीय पांडुरंग फुंडकर.
वाटप या कार्यक्रमाला उपस्थित अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री, आजचे मार्गदर्शक व अकोला पूर्वचे तडफदार आमदार आज या कार्य साहेब या अकोला नॉर्वेला स्थायिक झाले. रामेश्वरजी.
प्रतिकृती आम्ही ज्यांच्यामध्ये पाहतो असे आमचे धाकटे बंधू आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री.
कोई भी प्रोग्राम के अंत में होता है। मेरे सही में दृढ़ हुआ है।
वाटतील विनंती आहे की त्यांनी त्यांचे खूप खूप.
प्रोत्साहित केलं त्याबद्दल त्यांच्यासुद्धा संस्थेप्रमाणे या कार्यक्रमाचे अध्यक्ष.
माझ्या समोर बसलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, पुण्याहून आलेले सर्व, यांची ही कर्मभूमी आणि आज त्यांची जयंती. आणि मी दरवर्षी पाहतो की रेड क्रॉस सोसायटी आणि भाऊसाहेबांचं एक वेगळं नातं होतं. गेल्या काही दिवसांपूर्वी माझ्याकडे आणि एवढं प्रेम कधी कायम राहताना दिसत नसतं, पण जेव्हापासनं हे संबंध जुळले तेव्हापासनं रेड क्रॉस सोसायटी भाऊसाहेबांचा वाढदिवस साजरा करायची आणि भाऊसाहेब गेल्यानंतरही जयंतीचा, ओपीडीचा त्यांचा फोटोग्राफ कार्यक्रमाचे मला न विसरता बच्चांची पाठवायचे आणि हा सलोखा हे संबंध अजूनही त्यांनी जपले, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. किंवा करत करती स्त्री असली, त्यांच्यावर अवलंबून त्यांचं कुटुंब असलं तर संपूर्ण कुटुंबाचं जीवन खडतर होत असतं. आणि त्यामध्ये हे जे काम लायन्स क्लब पुणे आणि रेड क्रॉस सोसायटी आज करते आहे, यामुळे त्यांना एक मोठा आधार होत असतो. तो व्यक्ती घरी बसलेल्यामध्ये तुम्हाला पाहिजे असलेले हात असेल, पाय असेल किंवा तो जो आर्टिफिशियल मध्ये जो मुव्हिंग हँड आहे तो असेल, हे सगळं इथेच बनवून तयार करून तुमच्यासाठी अवेलेबल करून द्यायसाठी ही टीम इथे सहा दिवस, सहा जणांची दोन दिवस झाले झटते आहे. या सर्वांसाठी आपण खरोखर टाळ्या वाजवल्या पाहिजे. मला पहिले वाटलं होतं की हे सगळे तिकडनं जयपूरवरून आणले असतील, पण किशोर काकांनी मला माहिती दिली की इथे येऊन इथे माप घेतलं, इथे कास्ट बनवला आणि इथे कास्टिंग कास्ट बनवल्यावर मग हे इथे सगळं रेडी करून आज हे तुम्हाला समर्पित करायसाठी रेडी झालेलं आहे. इतकी मेहनत या सहा जणांच्या टीमने केली आणि लायन्स क्लबही पुण्यात सुद्धा कोणीही बिना मदतीचं राहणार नाही आणि आपलं हे मोठं कार्य जे सुरू आहे याला आम्ही शुभेच्छा देतो. आजच्या दिनी आपण सगळेजण इथे आलात, भाऊसाहेबांना आपण सगळ्यांनी अभिवादन केलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आपल्या सगळ्यांना आज हे साई कार्यक्रमासाठी दोन दोन तीन तीनदा हे लोक मुंबईला आले, खामगावला आले, जिथे जिथे मदत लागली प्रत्येक वेळेस सांगत गेले आणि त्या माध्यमातून खरोखर जिल्हा परिषद असेल, आरोग्य विभाग असेल, कलेक्टर ऑफिस असेल, तहसील ऑफिस असतील, पंचायत समिती असतील, सगळ्यांनी आशा वर्कर ताई असतील आमच्या, या सर्व आशा वर्कर ताईंच्या माध्यमातून आज तीनशे लोक यांना हा लाभ मिळतोय. त्यामुळे या सर्वांच्या मेहनतीसाठी आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे. त्यांचा अभिनंदन.
कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. असे लायनचे झोनचे संजनाताई गवर, रजनीताई अंबाजे, आशा मणियार यांना मी विनंती करतो की त्यांनी मंचावर आपलं स्थान ग्रहण करावे. रेडक्रॉस सोसायटीचे चेअरमॅन सन्माननीय डॉक्टर किशोर मालुकर यांना विनंती.